नव्याने सुसज्ज अशा 5 एस.टी. बसेसचे लोकार्पण आमदार विक्रांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी आमदार विक्रांत पाटील यांनी बस डेपोच्या संपूर्ण परिसराची पाहणी सुद्धा केली. तसेच या बस डेपोचा रखडलेला विकास प्रकल्पास तात्काळ गती देणे संदर्भात अधिकाऱ्यांशी चर्चाही केली. बस डेपोचा हा अनेक वर्ष रखडलेला प्रकल्प तात्काळ मार्गी लागावा याकरिता अधिवेशनात सुद्धा या विषयाची चर्चा आमदार विक्रांत पाटील यांनी घडवून आणली होती. तसेच परिवहन मंत्री माननीय नामदार प्रताप सरनाईक यांच्या दालनात या विषयाची एक विस्तृत बैठकही लावण्यात आली होती. बीओटी तत्वावरती असलेल्या या विकास प्रकल्पास उंचीच्या कारणास्तव पर्यावरण विषयाचा प्रलंबित असलेला न्यायप्रविष्ट मुद्दा यामुळे प्रकल्पाला तांत्रिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या प्रकल्पाची उंची अधिक न वाढवता कमी उंचीत हा प्रकल्प बसवता येईल का व हा प्रकल्प बीओटी तत्वावर न करता शासनाकडून करून घेता येईल का यासाठीचा प्रयत्न करणार असल्याचे आमदार विक्रांत पाटील यांनी यावेळी सांगितले. नागरिकांसाठी हक्काची वाटणारी लालपरी आज या सेवेमध्ये आणखी 4 सुसज्ज बसेस दाखल होत आहेत, या जनसेवेसाठी सज्ज होत आहेत, याबद्दल नागरिकांचे अभिनंदन केले. या लोकार्पण कार्यक्रमास पनवेल आगार प्रमुख अश्विनी फाळके खाबडे, पनवेल आगार वाहतूक प्रमुख ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी नगरसेवक मनोज भुजबळ, संजय पाटील, नारायण चव्हाण, इक्बाल नावडेकर व एस.टी. कर्मचारी बांधव व नागरिक उपस्थित होते.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.